नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नासाठी राज्य सरकारने सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आता एका महत्त्वाच्या टप्प्यावर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसानच्या योजनेच्या धर्तीवर राबवल्या जाणाऱ्या या योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार याकडे राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे डोळे लागले आहेत. नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार प्रशासकीय पातळीवर या हप्त्याच्या वितरणाची तयारी पूर्ण झाली असून लाभार्थ्यांची यादी काही महत्त्वाचे बदल सुद्धा करण्यात आलेले आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांना आनंद मिळणार आहे, तर नियमात न बसणाऱ्या शेतकऱ्यांना दुःख सुद्धा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, हप्ता जमा होण्याची संभाव्य तारीख आणि नवीन अपडेट काय आहे? तर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा वितरित करण्याबाबत कृषी विभागाकडून सकारात्मक संकेत मिळत आहेत. साधारणपणे 1 जानेवारी 2026च्या मुहूर्तावर हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जाऊ शकतो. नवीन वर्षाची भेट म्हणून सरकार 90 लाखाहून अधिक पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी 2,000 रुपये जमा करेल. यापूर्वी हप्त्याची तुलनेत यावेळी निधी वितरणाची प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि वेगवान करण्यासाठी थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे पैसे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, लाभार्थी यादीतून नाव वगळण्याची मुख्य कारणे काय होती? तर यावेळेस हप्त्यासाठी लाभार्थ्यांची संख्या काही प्रमाणात घटल्याने दिसून येत आहे. यामागे सरकारने राबवलेली कडक छाननी प्रक्रिया कारणीभूत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रशासनाने केलेली पडताळणीनुसार काही त्यामध्ये काही मृत लाभार्थी सापडले, दुहेरी लाभ घेणारे लाभार्थी सापडले. सुमारे 28,000 मृत लाभार्थी होते आणि दुहेरी लाभार्थी 35,000 होते. तर शेतकरी मित्रांनो, या यादीतून ते बाद झालेले आहेत. याशिवाय ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही आपल्या जमिनीचा रेकॉर्ड अपडेट केलेला नाही किंवा ज्यांच्या अर्जात कागदामध्ये काही त्रुटी आहेत, अशा शेतकऱ्यांना सुद्धा या हप्त्याचा लाभ मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, आता कुटुंबातील केवळ एकाच सदस्याला लाभ मिळणार हा सुद्धा नवीन नियम लागू झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचा नियमामध्ये आता राशन कार्डची आधार घेऊन नवीन बदल करण्यात आलेले आहेत. एकाच कुटुंबातील पती आणि पत्नी दोघांनाही या योजनेचा लाभ मिळत असल्यास आता केवळ तो एकाच व्यक्तीला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता तुमचे जर नवरा बायकोचं नाव जर राशन कार्डमध्ये असेल तर फक्त नवऱ्यालाच त्या योजनेचा लाभ मिळणार. आता शेतकरी मित्रांनो, ई केवायसी आणि बँक खाते आधार करणे का अनिवार्य आहे ते बघूया. योजनेचा आठवा हप्ता मिळण्यासाठी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी तांत्रिक बाबीकडे दुर्लक्ष करतात, ज्यामुळे त्यांचे पैसे बँक खात्यात जमा होत नाहीत. तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आणि ते सीडिंग मोडमध्ये असणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमचे ई केवायसी प्रलंबित असेल तर त्वरित ई महासेवा केंद्र किंवा PM किसान पोर्टलवर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी. 31 डिसेंबर पूर्वी ही सर्व कामे पूर्ण करणे गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. तेव्हाच तुम्हाला 1 जानेवारी रोजी, म्हणजे 1 जानेवारी म्हणजे नवीन वर्षाच्या मुहूर्तावर तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2,000 रुपये येतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.